तर मंडळी, बऱ्याचदा असं होतं की स्वयंपाकाचा कंटाळा तर खूप आलेला आहे, पण आपल्याला चविष्ट चमचमीत असं काहीतरी आणि ते पण कमीत कमी वेळेत तयार होणारं काहीतरी खायचं असतं. तर त्यासाठी आजची रेसिपी तुमच्यासाठी खास मी घेऊन आलेली आहे. कमीत कमी वेळात वाटण तयार न करता हा जो अंडा मसाला आहे किंवा जी अंडा करी आहे ती तुम्ही बनवू शकता. साध्या पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबरही खाऊ शकता. अप्रतिम लागते, बनवायलासुद्धा खूप जास्त सोपी आहे. चला मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर छोटं मिक्सरचं जार घेतलं आहे, त्यामध्ये आपण इथे एक लाल पिकलेला टोमॅटो, थोडीशी मुठभर कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. यासोबतच तुम्हाला इथे लसणाच्या दहा ते बारा पाकळ्यासुद्धा घालायच्यात. मी नंतर घातलेला आहे कारण मी इथे लसूण घालायचा विसरली आहे, पण तुम्ही या वाटणामध्येच लसूणसुद्धा घालू शकता. पाणी वगैरे याच्यामध्ये काहीच घालायचं नाही, टोमॅटोला पाणी सुटतं. अशा पद्धतीने मस्त एक छान प्युरी आपण इथे तयार करून घेतली आहे. कोथिंबीर थोडीशी जास्त घालायची म्हणजे या ग्रेव्हीला चव छान येते. त्यानंतर तीन मध्यम आकाराचे कांदे आपण चॉपरमध्ये एकदम फाईन बारीक करून घेतलेले आहे, फाईनली चॉप म्हणतो तसं. तर बघू शकता अशा पद्धतीने जर तुम्हाला हाताने चिरता येत असेल एवढा बारीक कांदा तर हाताने चिरून घ्या, पण चॉपरनी किंवा फूड प्रोसेसरमध्ये काम सोपं होतं. नाहीतर मग मिक्सरच्या छोट्या भांड्याला छोटे छोटे कांद्याचे तुकडे करून एक ते दोन वेळेस पल्सेसमध्ये फिरवून घ्यायचं, अशा पद्धतीचा कांदा तयार होतो. त्यानंतर आता आपण लगेचच फोडणीची तयारी करूया. जवळपास एक मोठा चमचा भरून जी भाजीचा चमचा असतो तेवढं मी तेल घातलेलं आहे. या ग्रेव्हीसाठी तेल थोडंसं जास्त घातलेलं आहे. दोन ते तीन काळी मिरी आणि दोन ते तीन लवंगा आणि एक हिरवी वेलची घातलेली आहे. त्यानंतर लगेचच आपण चॉपरमध्ये बारीक चिरलेला जो कांदा आहे तो ह्याच्यामध्ये घातलेला आहे. तर आजची जी ग्रेव्ही आहे त्याच्यामध्ये आज आपण वाटण वापरलेलं नाही आहे, म्हणून इथे कांदा तुम्हाला फाईनली चॉप करून किंवा एकदम जेवढा बारीक होईल तेवढा बारीक कापून घालायचा आहे. आणि कांदा आता आपण घालतोय, त्यासोबतच मी इथे थोडासा ठेचलेला लसूणसुद्धा घालतीये. तर जर तुम्ही टोमॅटोची प्युरी करताना आधीच जर लसूण घातला असेल तर इथे घालण्याची गरज नाही आहे, पण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी विसरले होते म्हणून मी इथे लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या कुटून इथे घातलेल्या आहेत. कांदा आपला हलकासा मऊ इथे झालेला आहे, बघू शकता, खूप जास्त ब्राऊन करायचा नाही. आणि याच स्टेजला आपण इथे घालणार आहोत टोमॅटोची प्युरी, जी आपण मिक्सरमध्ये तयार करून घेतलेली होती ती इथे घालायची आहे. आणि हो, आता आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर या ग्रेव्हीसाठी तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे, व असल्यास तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटातच लो फ्लेमवरतीच आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर मग कांद्याला थोडासा जळाल्यासारखा वास लागू शकतो. तर कांदा छान इथे परतून आता तयार आहे, यापेक्षा जास्त गोल्डन ब्राऊन करायचा नाही. तर आता आपण इथे सुके मसाले याच्यामध्ये काही घालणार आहोत. आज आपण इथे वाटण अजिबात कांदा खोबऱ्याचं वाटण वगैरे वापरलेलं नाही आहे. सुक्या मसाल्यामध्ये मी इथे दोन चमचे लाल काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा भरून मी इथे गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे दीड चमचा घेतलेली आहे धनेपूड आणि त्यानंतर एक चमचा आपण इथे कुठलाही मटन मसाला किंवा चिकन मसाला घालतोय. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे आमचूर पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा मी इथे हळद घातलेली आहे. आणि त्यासोबतच आपण इथे अर्धा चमचा कसुरी मेथीसुद्धा घालणार आहोत आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. तर याऐवजी जर तुमच्याकडे चिकन किंवा मटन मसाला नसेल तर तुम्ही इथे पावभाजी मसाला वापरू शकता, किचन किंग मसाला वापरू शकता किंवा घरात कुठलेही जे मसाले असतील ना, छोले मसाला, मी तर कधीकधी सगळे मसाले थोडे थोडे अर्धा अर्धा चमचा करून घालते आणि मस्त छान चवीची भाजी तयार होते. कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही असं कॉम्बिनेशन वापरू शकता. तर आज मी इथे थोडासा गरम मसाला आणि त्यानंतर इथे मटन मसाला वापरलेला आहे. चवीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हे जे मसाले आहेत ते परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर छान याला तेल सुटलं की मग आपण याच्यामध्ये जवळपास एक वाटी भरून पाणी घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण अगोदरच इथे सहा अंडी जी आहेत ती उकडून घेतलेली होती. तर त्यानंतर आपल्याला याला अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने चिरा करून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होतं, जो अंडा मसाला आहे त्याची ग्रेव्ही आहे किंवा फ्लेवर्स आहेत आतपर्यंत अंड्यामध्ये छान मुरले जातात. याऐवजी तुम्ही जी अंडी आहेत ती तेलामध्ये थोडेसे परतूनसुद्धा याच्यामध्ये घालू शकता, अंड्याच्या फोडी करूनसुद्धा घालू शकता. पण मी आज इथे तेलामध्ये परतणार नाही आहे, तर अशा पद्धतीनेच ही जी उकडलेली अंडी आहे त्याला फक्त चिरा मारून किंवा स्लिट करून आपण डायरेक्ट या करीमध्ये सोडणार आहोत. हवं असल्यास तुम्ही थोडेसे तेलावरती फ्राय करून थोडंसं लाल तिखट, मीठ, धनेपूड वगैरे घालूनसुद्धा फ्राय केलेली अंडीसुद्धा या ग्रेव्हीमध्ये सोडू शकता. तर आज मी इथे तसं केलेलं नाही आहे, लगेचच जी उकडलेली अंडी आहे ती याच्यामध्ये सोडलेली आहेत. आणि जर तुम्हाला याचा रस्सा किंवा ग्रेव्ही पातळ हवी असेल, जास्त हवी असेल तर याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. अजून थोडीशी कोथिंबीरवरती घालून आपण एक छान उकळी काढलेली आहे. अजून आपल्याला पाच ते सात मिनिटांपर्यंत लो फ्लेमवरतीच ही जी ग्रेव्ही आहे, अंडा करी आहे, शिजवून घ्यायची आहे. ऑलरेडी आपला मसाला बघू शकता, एकदम चमचमीत अशी ही अंडा करी इथे दिसतीये. साध्या भाताबरोबर, चपातीबरोबर जो अंडा मसाला आहे अप्रतिम लागतो. जेव्हा कधी स्वयंपाकाचा कंटाळा येतो तर अशा पद्धतीने ही वाटण तयार न करता झटपट अगदी दहा ते पंधरा मिनिटात, फक्त अंडी उकडायला थोडासा वेळ लागतो, दहा ते पंधरा मिनिटात ही अंडा करी तयार होते आणि खायला तर अप्रतिम लागते. तर तुम्हीसुद्धा ही अशा पद्धतीची अंडा करी कुठलाही तामझाम न करता जी तयार केली आहे तशी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.